मित्रांनो, निघालोय बघा चालत. तुम्हाला सांगतो, बुलेट दिली नाही शेवटी. देवाला जायचं होतं आम्हाला. 2 दिवस झालं बुलेट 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 केली तरी दिना. शेवटी हिला म्हणलं चल, हिला चल म्हणलं म्हणून हिला दम देऊन विचारती या, कुठं चालली आहे ग, होय ग, तू कुठं चालली आहे ग, म्हणून हिला दम देऊन विचारती या. हिनं बी सांगितलं नाही कुठं चालली आहे ती, एक शब्द बोलली नाही उगाच.
अव, रात्रीपासून तिला गयावया करते, चावी सांग, चावी सांग.
लय समजावून सांगितलं तिला.
अगं तू तरी जा देवाला, जावा दोघ जण देवाला, गाडी नेऊन आणा, जावा हे करा. वर्षभर झालं आत्याच्यामुळे देव देव नाही तर काय नाही तर, पण आता तर केलं पाहिजे का नाही तर? हे अजून सायकोवानी करायला लागले मधनच.
शी अशी करते म्हणून तर म्हणलं देवादेखा जरा बघूया, जाऊया देवादेखाला आहे म्हणून 2-3 दिवस आम्हाला देवादेखाला जायचं होतं, दे म्हणलं.
इथं उतरलोय बघा एका पाहुण्याच्या इथं जवळ आहे, तिथं जाऊया म्हणलं, जात जात पुन्हा जाऊया म्हणलं देवाला, कारण एक दिवस तर असा समजा प्रवास होत नाही.
कपडे बी येताना एसटीनं आलो आम्ही, इथं उतरलो. आता इथं पाहुणे
इथनं जरा त्या 2-3 किलोमीटर हाय चालायला लागतं या.
इथं आष्टीत पाहुणे आहे इथे म्हणलं, आष्टीत उतरलो, इथं वस्तीला ह्या इथं पाहुणे येते, मग जावं म्हणलं तर जात जात भेट म्हणलं, कारण पुन्हा पिन भेट होत नाही. आता काय करायचं, मस्त
प्रत्येक वेळेस येतोय तसंच जातोय, ती म्हणते ती येत नाही जात नाही.
मस्त घरची गाडी होती, पण काय करायचं, दिली नाही बेचारीने. आता काय
तिथं थांबवा म्हणलं एसटी वाल्या, तर ती म्हणली स्टॉप वरच थांबते.
म्हणून चालत निघालोय बघा. कपडे बिन घेतली त्या शाक मध्ये.
आणि इथं तोपर्यंत बघा एक जण आम्हाला गाठ पडलं, टमाटेवालं, त्यांनी टमाटे दिले देवा खायला.
तांबाडा दिलं, तांबाडा लय नेहा जावा म्हणत होते ते, दादा फॅन गाठ पडलं होतं.
म्हणलं आम्ही आता देवाला चाललोय, म्हणलं येताना माघारी असं तर मग घरी जातो म्हणलं.
हा, त्यांनी नंबर दिला, आष्टीतलं जायचं येतं त्यांचं स्वतःच पण फडा आहे टंबाड्याचा, आणि ती असं मार्केटला पण दुसऱ्याची बिन घेऊन त्यांची गाडी बिन हाया घ्या म्हणत होते बॅग गच भरून.
मार्केटला घेऊन जाते तर
पण काय करायचं, शेतकऱ्याचं मन किती मोठं आहे बघा की बॅग गच भरून न्या. पण चाललोय आता देवा देखाला, पाहुण्यात कुठं वागवता म्हणून काय घेतलं नाही. त्यांना म्हणलं जाता जाता ह्या रोटनं गेलो तर 100% तुम्हाला फोन करून घरी जाताना घेऊन जातो म्हणलं. पण आता आम्ही आता काय 2-4 दिवस तर जात नाही. वैताग वैताग तिचा येऊन गेलाय. तिला एकदा चांगली भोंड जिरू दिस, त्याशिवाय तिला कळत नाही. आता इथं पाहुण्यात मुक्काम पडतोय का इथं, आता सासरवाडी पण इथनं जवळ आहे, कुठं मुक्काम पडतोय काय माहित.
मला तर वाटतं चहा पाणी करून जावं म्हणून, कशाला उगाच आपण कधी ना मग ती पहिल्यांदा चाललोय राहायचं.
कसं तर करूया आपलं, जाऊया.
बघू गाडी फोन करून काकाला बोलवून घेऊया, जाऊया मग शेटफळमध्ये.
हा, लय म्हणजे वैताग, असा वैताग आला ना तिला. तिला कुठली गोष्ट सांगून जर बाहेर जायचं म्हणलं तर सक्सेस होत नाही लय.
आणि नाही सांगून ए पण मा कुठं चाललीये का, कुठं चाललीये पुरकी घेऊन, असं मला दम देते. काय करावं आता सांगा तुम्ही.
त्यामुळे सकाळी ऑर्डर चटणीची होते तेवढ्या टाकल्या.
चटणीची ऑर्डर तेवढ्या गडबडीनं त्यांनी त्या गाडीवर टाकल्या बघा. आणि ती गाडी तर तुम्हाला माहिती आहे स्प्लेंडर, आता इतक्या लांब येण्याच्या हेजीन हाय बघा. आता खिळखिळा झालंय मड गार्डन हिन हलतंय त्याचं, तिथलं तिथं दूध घालाय हे.
लय ही झाली हो, पाक खिळखिळ झाल्या का.
आणि म्हणलं आता भाऊजीला काय बुलेट ती भाऊजीला बी देत नाही, भाऊजीला काय पाय पोचत नाही, तर दूध घालाय तरी लागल. भाऊजी म्हणले जावा नाका दिना म्हणलं चावी, तुम्ही आपलं असं इष्टीनं जाऊ तर देव देव करून या.
बुलेटची मालकीन झाली ना ती आता, मालकीन झाली आता, तिला मालकीन झाल्या का वाटतं या. तिला असं काय कळत नाही की ती बंद राहिल्यानंतर
नाही आपण काय करूया माहितीये का, सगळीजण म्हणते ती तुम्ही शोरूमला जावा आणि डुप्लिकेट चावी बनवून आणा.
माझं तर म्हणणं तुला सर सांगतो, आपलं कुठं तर काम करून खाव्या, तिच्या नादालाच लागाय ना ग.
काय येडबीड झाला काय? घर सोडून जाता काय? आपलं काय आहे का नाही तिथं स्वतःच?
घर सोड. ती आपलं मस्त आहे की, पर तिला एकदा चांगला
चांगलं नाही ती हसती हो, तशात ती हसती, मला माहिती आहे. मला सांगा तुम्ही कस काय लावलं कामाला म्हणेल मी मालकीन झाली एकटी म्हणेल.
जाऊ दे कामाला. नाही नाही नाही, आपण कामाला गेलं तर आपण तिला काय ऐकत नाही, आपलं काय हात पाय नाही. तिला जरा बाजार हाटाची जरा चांगली चणचण बाजू त्याशिवाय तिला कळावी नाही.
बाजार हाट आता आणून ठेवलाय, आता काय, आता महिनाभर तर उडत नाही ती.
तेवढं पण हाया.
लेकरं बाळ आहे ती म्हणून आणावं लागतंय, नाही नाही म्हणलं तरी आणावं लागतंय, कमी पडलं का.
हे जसं असं बाहेर आलं का नेमकं बाजार आपण आणलेलाच असतो या.
हा काय करायचं? तिला म्हणलं बाई बिचारे जा बुलेट वर, तू जा म्हणलं.
बघू काय करू.
का जात नाही ते दीरभाऊ जर कुठं जात नाही ते का देवाला? काय ह्याच्या आधी जात नव्हती तिथे, माहेराला नेऊन नेऊन आणत होतं की.
देव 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 करू आपला आणि पुन्हा बघू बुलेट नाही तर जाऊया इथनं सोलापूर जवळ आहे, 50-60 किलोमीटर इथनं जातो वाटल्यास तर काकाला घेऊन तुझ्या.
बघू
काय आपल्या गाडीचा चिशी नंबर ही म्हणजे ह्यांच्याकडे लिहून लिहिलेला असेलच आपल्याकडे, ह्यांच्याकडे शोरूमला त्याची चावी देते का बघूया आपण नंबर सांगून.
कुत्र आलं इथं.
उतर का चावतंय का? चावत नसतं नसतंय नसतंय चावत.
काय माहिती अनोळखी असते माणसासनी. योगाई जवळ यायला लागली.
हाडे घाबरा गेलं.
मला भीती वाटते आपल्या घरची वेगळी आणि बाहेर.
अगं कुत्र्याला भेट नसतंय, गप म्हणलं का बस, चल रा का बस. काय करायचं,
गप म्हणल्यावर काय करत नाही, पण हाड मारल्यावर सांगू.
वाईट वाटतंय मस्त. आता स्वतःची गाडी असून सुद्धा आपल्याला अधिकार नाही वाटतंय एका मनानं.
अशी खरं आमची धावपळ कशी कधी उठली होती सांगा तुम्हाला. लग्न झाल्या झाल्या पहिल्या वर्षात एक पुन्हा घेतली दिवाळीला पहिल्या स्प्लेंडर, ती आता बघा इतके दिवस झाले बघा, ती बी आता पाक जुनी झाली.
असं चालत जात होता स्प्लेंडर, असं आम्ही पहिलं चालत जायचं.
आणि वजी ही आणून वैरणीचं भारा आणून गाडी आमची पाकले ही झाली खराब आता.
पहिले दिवस असं आठवायला लागलं बघा. पहिलं असं म्हणजे चालत जायचं, कोण गाडी देत नव्हतं हे करत होतं. पण आता काय स्वतःच्या पैशाची गाडी घेऊन सुद्धा ह्या बिचारीनं हे काय करावं, ह्या बिचारीने नेमकं ही कोडं पडलंय. मला लय टेन्शन येतंय. अहो ते स्वतःच्या आई बापात सुद्धा ऐकत नाही, म्हणजे किती विचार. काल आईनं तर इतकी बेकार तिला बोलली तरी सुद्धा तिला भान नाही, आईला पण नाही तसलं बोलतोय. मग काय करायचं, तुझं तुझं काम कर, तू लय शानी पडली का?
आईला म्हणते तुझं तुझं काम कर.
कसं करायचं आणि कसं बोलायचं काय कळना झालंय. आई बाप सुद्धा म्हणते ती विचार चालू ना आमचं, घ्या सांभाळूनच घ्या म्हणते. आता कसं सांभाळून घे सांग.
अगे आव इतक्या दिवस ते चांगलं होतं, पण ती आता आता ह्या काही 5-7 महिन्यात का नाही पाकच ह्या जगात करायला लागले.
मला तर वाटतं तिला लागीरच झाली असणार 100%.
बघावी जाऊन तरी कुठं
हा
लागेल झाले काय झालं देवा धर्माचं हे बघतो या.
लय लय तुम्हाला सांगतो, एवढं जी टेन्शन येतंय ना मला, लय बेकार टेन्शन वाटतंय या.
असं येतंय मनात वर्षभर देव देव नाही तर हे नाही म्हणून झालंय का असं म्हणून
असं वाटतं त्याच्या आईला ते उगं बुलेट घेतली पेटवायला लागलं. लय पश्चात मला तरी एवढा पश्चाताप होतोय ना. पैसे पण होतं तेवढं तुम्हाला सांगतो, माझ्या बसलं गेलं,
चला चला चालत चालत बोला बाहेर.
पैसे पण होतं तेवढं गेलं माझं, बिना कामाचं पैसे यात गुंतून पडले असं झालं या.
त्याला पेटवायची सामान नेऊन काय म्हणलं कुठं तर ते हलवाई नाही झालं या.
चावी.
आणि त्या व्यक्तीला म्हणजे ही होईना झालं या. त्याचं काय नुकसान होतंय, किती नुकसान होतंय हे जर बिलकुल तिला कळले नाही या. हो दे म्हणते, मला काय करायचं आहे, पेटू दे म्हणते, गंजून मरू द्या. आणि ती तुम्हाला माहित आहे आता ती 100% त्यातली बॅटरी, बुलेटची बॅटरी बाद झालेली असणार आहे. त्या आधीच सांगितलं होतं ते मी खोलून तर ठेवली असती बॅटरी जी होती ते पिन काढायला सांगितली होती, ती चावी दिली असती म्हणजे ते मी पिन तर खोलून ती चावीच दिना झाली असं झालं या.
अजून 7-8 हजाराला खर्च.
100% ती बॅटरी बाद झालेली असणार आहे.
बॅटरी अजून कितीला येते कितीला नाही.
7-8 त्यांना सांगितलं 7 ते 8 दिवस जर गाडी बंद असली तर त्याची बॅटरी लो होते पूर्ण.
ती काय
लो झाली का पुन्हा चार्जिंग करून होतच नाही, ते बदलावी लागते डायरेक्ट.
पाणी आता बघा, चला चला जाऊया पाणी मागायला.
काय बाई?
पाणी मागायला.
पाणी प्यायचं बरोबर जाऊ झाले आता आलंय जवळ चला. म्हणजे इतकी कंडिशन बेकार झाली या. माझं जर डोसका असा इलाज बंद झाल्या का झाला या. काय करावं काय नाही त्या बिचारीला काय कळण झालं या. स्वतःची गाडी असून पाहुणे असं नको वाटतं की ते जायला अवघड असं चालत जायचं स्वतःची गाडी असून सुद्धा तुम्हाला.
सगळ्यांना माहिती आहे कसं आहे कसं नाही घरात.
पुसके अगं ते चांगलं पुसके अगं.
ते सांगितलं.
तोंडात ते पुसके. कसं खाल्लंय राण्या?
काय एवढं एवढं आता पाणी पाहिजे.
आणि कसं खाल्लंय?
तर बी शर्टाला लावलं ते.
घरातनं तर लय मी हुडाकली चावीवर कुठंच गावाना झाली.
मला बी, मी बी हुडाकली.
लय म्हणजे ती नसताना ही सगळीकडून हुडाकतोय पण नेमकं कुठं ठेवले हेच काय कळणार झाली या.
तिने ना गावाच्या जागेवर ठेवली.
ती ही पाणी जाऊ जाऊ तिने इकडं तिकडं तुम्हाला सांगतो पाणी लागले पोरीला ताण लागले सर जाऊया दोस्तानो जातो आता हिला ताण लागले तुम्हाला सांगतो.
जाऊ, जाऊ, चला चला चला.
चालू तर वाटणं झाले.
पोरगी ह्यांनी घेतली बॅग.
बॅग घेतल्या ह्या बॅगेत तुम्हाला सांगतो माझे कपडे आहे ती हिचे कपडे आहे ती आणून निदान एक दोन दोन तर ड्रेस नको का?
आले का कुठलं गाव आहे?
हा, दोन दोन तर ड्रेस नको का म्हणून आपलं घेतलंय. तुम्हाला सांगतो वजं लागतं. ही बॅग दिसते बरं, ही बॅग आहे असताना मी घेतली होती बघा. तेव्हा मी एकदा गाडीवर गेलतो बघा बीडला, तेव्हाची बॅग आहे बघा ही. तर असं ते मित्रांनो आमच्या अंगाला लागले ताण, आता जातो आम्ही. कसं कसं होते आता कुठं जातोय बघा पुढच्या पूनमच्या व्हिडिओ बघा.